श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा, आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करत असताना काही चुका आपल्याला टाळायची आहेत. स्वामी महाराजांना ह्या चुका अजिबात आवडत नाही. स्वामीची कितीही सेवा करा, मग ते आपली सेवा व्यर्थ जाईल. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना आपल्याला मनामध्ये स्वामी महाराजांविषयी अफार भक्ती, अफार भाव आणि श्रद्धा ही असायलाच हवी. स्वामी महाराज आहेत आपले सगळे काही दुःख संकटे, आपलं चांगलं वंगळं, वाईट मार्गापासून आपल्याला चांगल्या मार्गापर्यंत नेणारे हे सगळे स्वामी महाराज आहेत. आपल्याला काहीच माहिती नाही. आपण तर उद्याचा दिवस निघेल की नाही हे सुद्धा आपल्याला कळत नसतं. उद्या कसला दिवस येईल हे सुद्धा आपल्याला कळत नसतं. हे स्वामी महाराजांचं नियोजन असतं. स्वामी महाराज आपलं काय हवं आहे, आपल्याला काय नको आहे हे स्वामी महाराजांना माहिती असतं. काही गोष्टी बघा, आपण स्वामी सेवा करत असतो तर काही गोष्टी असे होतात की आपल्या मनाविरुद्ध घडतं. आपलेच लोक आपल्याला नावं ठेवायला लागतात. बघा, मोठ्या मोठ्या तुकाराम महाराजांसारख्या संतालासुद्धा हे समाज सोडलं नाही, तर आपण कोणत्या शेताची मुळी आहोत? तर आपण स्वामी सेवा करत असताना आपल्याला लोक नावं ठेवतात, लोक आपल्याला गलत नजरेने पाहतात. तर त्या सगळ्या गोष्टीला टाळून आपण आपली सेवा करायचं सोडायचं नाही, आपण विचलित व्हायचं नाही. आणि जे लोक आपल्यासोबत तसे वागतात तसंच त्यांना वागायचं का? तर नाही. आपण ते तसं वागतात म्हणून आपण पण त्यांना तसं वागायचं नाही. ते कर्म, ते पाप कर्म भोगत आहेत, ते पाप करून घेत आहेत. तर आपण तसं वागितलं म्हणून आपण वागायचं अजिबात नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, स्वामी सेवा करत असताना एकतर प्रामाणिकपणा राहायचा आहे. कुणीही आपलं मन दुखवलं, कुणीही आपल्या मनास विरुद्ध वागलं तरीही आपण स्वामी सेवा करायचं आहे. त्यांना उद्धंड वागायचं नाही, आपण सरळ वागायचं आहे. त्यांना कितीही वाईट वागू द्या, कितीही वाईट बोलू द्या, आपण सरळ बोलायचं आहे त्यांच्याशी, उद्धटपणासारखं वागायचं नाही. स्वामी सेवा करत असताना कधीही आपल्याला मनामध्ये शंका आणायचं नाही. कधी कधी असं होतं, आपल्या मनाविरुद्ध घडलं तरीही स्वामी सेवा करतच राहायचं. आणि बघा, आपण स्वामी सेवा करत असताना आपण कुठेतरी बाहेर जातो, बाहेर गावाला जातो, म्हणजे गाडीमध्ये प्रवास करत असतो, तिथं अचानक असं स्वामींची मूर्ती आपल्यासमोर येते, स्वामींचं दर्शन होतं आपल्याला. पण हे आपल्याला काय बरं असं का आपल्याला घडतं? तर हे स्वामीचं संकेत असतं. स्वामी महाराज हे आपल्यासोबत आहेत, हे स्वामी महाराज वारंवार वारंवार आपल्याला दाखवत असतात. तर स्वामी सेवा करत असताना काही अशा गोष्टी घडल्या तर समजा की आपलं पुढचं कार्य आपलं चांगलं होणार आहे, पुढचं दिवस आपलं चांगलं जाणार आहे, जे आपल्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत ते चांगल्या घडणार आहेत. तर स्वामी सेवा करत असताना हे आपल्याला जाणवतंच बघा, खूप काही लोकांना असं जाणवतं आणि मला पण खूप वेळेस असं महाराजांचं चमत्कार आपल्याला पाहायला भेटतं. महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत. महाराज हे साधेसुधे नाहीत. महाराज सगळं माहिती असतं, सगळं काही नियोजन असतं, सगळं काही आपल्या गोष्टी हव्या आहेत नको आहेत ते सगळं महाराजांना माहिती असतं. फक्त आपल्याला महाराजांचा संपर्क ठेवायचा आहे, महाराजांची सेवा करायची आहे. सेवा म्हणजे काय? आपल्याला धन द्यायचं आहे का? आपल्याला पैसा द्यायचा आहे का? तर नाही. तर महाराजांना फक्त थोडंसं वेळ आणि प्रेमभाव, सद्भावना, महाराजांविषयी विश्वास हेच हवं आहे महाराजांना. याच्याशिवाय काहीच नको आहे महाराजांना. फक्त वेळ द्यायचा आहे, स्वामी महाराजांची भक्ती करायची आहे. स्वामी महाराज तर नित्य सेवा करण्यासाठी फक्त वेळ. तर वेळमध्ये आपल्याला काय करायचं आहे? श्री स्वामी समर्थ हे चमत्कारी मंत्र जप करायचं आहे. 11 माळी जप, श्री स्वामी समर्थ सारामृतांचं 11 माळी जप आपल्याला करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृतांचं 3 अध्याय आपल्याला दररोज वाचायचे आहेत. ह्या सेवा जरी आपण नित्य नियमाने केले तरीही आपल्या जीवनातल्या ज्या काही संकटे अडथळे आहेत स्वामी महाराज हे हळूहळू दूर करत असतात. आणि आपण सरळ वागायचं, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, कोणाबद्दल वाईट विचार करायचं नाही. स्वामी सेवा करत राहायचं आहे. आणि स्वामी सेवा करत असताना आपल्याला काही वाईट पण घडतं, काही दुःख पण येतात, काही संकटे पण येतात, पण स्वामी सेवा ही सोडायची नाही. स्वामी सेवा करत असताना बघा, स्वामी मार्ग हे भक्ती मार्ग आहे. ह्या मार्गामध्ये खूप संकटे अडथळे येतातच. आपलेच लोक आपल्याला अडथळे देतात, सेवा करू नये, भक्ती करू नये. कारण का जिथं भगवान श्रीराम होते तर ती त्यांना रोखण्यासाठी आधीच एक आसुरी शक्ती होती, म्हणजे रावण, रावणासारखी शक्ती होती. जिथं सत्य आहे तिथं असत्यसुद्धा आहे. जिथं राम आहे तिथं रावण आहेच, जिथं कृष्ण आहे तिथं कंस आहेच. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या घडतच असतात. जिथं सत्य आहे तिथं असत्यच आहे, पण कधीही असत्याचं विजय झालेलंच नाही, सत्याचंच विजय झालेला आहे, रामाचंच विजय झालेला आहे, कृष्णाचंच विजय झालेला आहे. ती अशक्ती जो असुरी शक्ती आहे ती खूप प्रबल असते. ती कितीही विद्वान असली तरीही सत्याचाच विजय होतं. म्हणून सत्य आपण कधीही सोडायचं नाही. आपलेच लोक, आपले परिवारातले लोक, आपले आजूबाजूचे लोक आपल्याला टुमण्या देतात, आपल्याला बोलतात, तर ते बोलत राहतात. आपण आपली सेवा करत राहायची, आपण आपला मार्ग सोडायचं नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सोडायच्या नसतात, स्वामी सेवा करतच राहायची आहे. त्याचबरोबर नित्यसेवा. नित्यसेवा म्हणजे दररोजचं सेवा. जसं आपण नित्यपूजा करतो, पूजा झाल्यावर लगेच 11 माळी जप, 3 अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृतांची, ही सेवा आपल्याला नित्यजीवनामध्ये ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर गुरुमाऊली सांगतात पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञ म्हणजे आपण थोडीशी चिमटभर साखर आपण मुंग्याला टाकायची, एक घास 12च्या आत कावळ्यांना द्यायचं, एक घास आपण आपल्या गाईसाठी काढून ठेवायचं. म्हणजे गाई असेल तर गाईला द्यायचं, गाई नसेल तर आपण गाईच्या नावाचं काढून ठेवायचं आणि ते एकदाच गाईला खाऊ घालायचं. दुसरं, आपल्या घरामध्ये मनुष्ययज्ञ बघा, घरामध्ये जर कोणी पाहुणे आले तर त्यांना चहा पाणी नाश्ता करूनच पाठवायचा आहे. आणि छोटे मुलं त्यांना एक चॉकलेट आपल्याला द्यायचं आहे. आणि अग्नीला तूप. अग्नीला तूप म्हणजे एक छोटासा पेपर घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक थेंब आपल्याला तूप टाकायचं आहे आणि ते एका भांड्यामध्ये ते पेटवून द्यायचं आहे. म्हणजे आपण अग्नीला तूप दिल्यासारखं होतं. हे पंचमहायज्ञ. मुंग्याला आपण जर साखर टाकली तर हे भूतयज्ञ होतं. आणि माणसाला जर आपण चॉकलेट वगैरे मुलांना दिले तर मनुष्ययज्ञ होतं. गायला जर घास घातले तर आपल्याला हे ऋषीयज्ञ होतं. आणि कावळ्यांना जर घास दिलं तर हे पितृयज्ञ होतं. आणि अग्नीला तूप दिले तर हे देवयज्ञ होतं. म्हणजे असं 5 प्रकारचे यज्ञ आपल्याकडनं होतात. आणि असे आपले 5 हा शरीर हा 5 धातूनच बनलेला आहे. तर हे 5 यज्ञ आपल्याला होतात आणि सगळं काही आपलं दोष निघून जातं. आणि आपल्या घरामध्ये आपण जे काही सेवा करतो ती सेवा फलित होते आणि गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने, स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत असतात. तर ही साधी सोपी सेवा आहे. स्वामी सेवा ही करायला विसरू नका. तर ही स्वामी समर्थ महाराजांच्या विषयी, स्वामी सेवा, नित्यसेवाविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा, लाईक करा, बेल आयकनचं बटन दाबून प्रेस करा. धन्यवाद.